M S E B चे C E O असल्याचे भासवून तेरा लाख रुपयांना गंडा घालणाऱ्या तीन आरोपींना जेरबंद. Cyber P I Suresh Kumar Gusar यांच्या सायबर पथकाने गुन्हा उघडकीस आणला. दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जय श्री कृष्णा एंटरप्राइजेस धुळे या नावाने इलेक्ट्रिकल फर्मचे मालक जिजाबराव आनंदराव पाटील, राहणार धुळे यांना वीज वितरण कंपनी धुळे विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी तात्काळ महाराष्ट्र वीज वितरण कंपनीचे एम डी लोकेश चंद्रा यांचे काहीतरी महत्त्वाचे काम आहे, त्यांचा फोन घेणे असा कॉल आला. त्यानंतर थोड्याच वेळात फिर्यादी यांचे व्हॉट्सअपवरती अननोन नंबरवरून कॉल आला व त्यांनी "मैं लोकेश चंद्रा बोल रहा हूँ, M S E D C L K director meeting में बिजी हूँ, मेरे अंकल सूरत के हॉस्पिटल में एडमिट है, उनको ऑपरेशन होना है, तो आप मुझे आठ लाख रुपए अर्जंट भेज दीजिए, मैं आपके पैसे आज शाम तक लौटा दूंगा, असे सांगितले. म्हणून फिर्यादीने तात्काळ खातेधारकाच्या खातेवर नेट बँकिंगद्वारे आर टी जी एसने आठ लाख रुपये पाठविले. त्यानंतर पुन्हा दोन तासांनी फोन आला व अंकलच्या उपचाराकरिता आणखी पाच लाख रुपये पाठवण्याची विनंती केली. यावेळी त्यांनी दहिसर मुंबई येथील खाते नंबर दिले. त्यावर फिर्यादी यांनी आर टी जी एसद्वारे पाच लाख रुपये पाठविले. त्यानंतर फिर्यादी यांनी सायंकाळी आरोपीच्या दिलेल्या फोन नंबरवर कॉल केला असता त्यांनी कॉल रिसीव्ह केला नाही. त्यानंतर कार्यकारी अभियंता जोशी यांच्याकडून श्री चंद्रा यांचा नंबर घेऊन संपर्क केला असता श्री चंद्रा यांनी कोणतेही पैशाची मागणी केली असल्याचे नाकारले. त्यानंतर फिर्यादी यांना त्यांच्याबरोबर सायबर फसवणूक झाल्याचे समजले. त्यावरून सायबर पोलीस ठाणे येथे अज्ञात व्यक्तीविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली व तपास अधिकारी पोलीस निरीक्षक श्री घुसर यांच्या सायबर पथकाने गुन्ह्याच्या अनुषंगाने चार महिने अथक प्रयत्न करून सुरत येथून या गुन्ह्याशी संबंधित तीन आरोपी यशवंत काशीनाथ पाटील, जयशंकर गोपाल गोसावी, विजय शिवहरी शिरसाट यांना ताब्यात घेऊन अटक केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांचे आवाहन. सायबर गुन्हेगार सामान्य जनतेतून काही लोकांना आठ ते दहा हजार रुपयांचे आमिष दाखवून बँकेत नवीन खाते उघडण्यासाठी डिपॉझिट रक्कम देतात व खाते उघडल्यानंतर त्या खात्याचे ए टी एम, त्या खात्याला लिंक असलेले मोबाईल सिम कार्ड त्यांच्याकडून घेतात व त्या खात्यावर सायबरद्वारे केलेल्या रकमेचा व्यवहार करतात. अशा प्रकारे खातेदार मोठ्या प्रमाणावर सायबर आरोपी होत असून माझे लोकांना आवाहन आहे की कोणीही आपले स्वतःचे नावाचे सिम कार्ड, स्वतःच्या नावाची बँक खात्याची माहिती व ए टी एम कार्ड दुसऱ्या व्यक्तीस देऊ नका, अन्यथा तुम्ही सुद्धा आरोपी होऊ शकता.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर, पोलीस उपनिरीक्षक प्रतीक कोळी, क्षेत्रीय पोलीस उपनिरीक्षक Jagdish Khairnar, police head constable Khalanekar, police head constable Raju More, police head constable Marathe, police constable Tushar Poddar यांच्या पथकाने केली. सदर आरोपितांना आज माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे.
तेरा नऊ रोजी धुळ्यामध्ये एक श्रीकृष्ण एंटरप्राइजेस या इलेक्ट्रिकल फर्मची एक फर्म आहे. त्यांना इथल्या एका इंजिनिअरिंग एम एस ई बीच्या अधिकाऱ्यांचा असा फोन आला की तुम्हाला श्री लोकेश चंद्रा यांनी काही पैसे डिपॉझिट करण्यास सांगितलेले आहेत. या अनुषंगाने श्रीकृष्ण एंटरप्राइजेसच्या संबंधित प्रोप्रायटर यांनी सुरुवातीला एकूण आठ लाख रुपये आर टी जी एसने डिपॉझिट केले आणि त्याच्यानंतर पाच लाख रुपये त्यांनी आर टी जी एस प्रमाणे असे एकूण तेरा लाख रुपये त्यांनी डिपॉझिट केले. त्यांना असं वाटलं की एम एम एस ई बीचे M D Shri Lokesh Chandra sir यांची यांनी ते पैसे काही कामानिमित्त मागितलेले आहेत. परंतु त्याच्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की हा एक सायबर फ्रॉड आहे. आम्ही स्वतः सायबर फ्रॉडच्या सगळ्या सगळ्या टीमने त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलं असता याच्यामध्ये तीन आरोपी आज आपण अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये यशवंत काशीनाथ पाटील, जयशंकर गोपाल देसाई, विजय शिवहरी शिरसाट या तिघांना आपण गुजरात येथून अटक केलेली आहे. यांची मोडस अशी आहे की कुठल्याही इस्माला पकडून त्याच्याकडनं एक के के वाय सी पॉलिसीनुसार एक अकाउंट उघडायचं आणि संबंधितांना त्याच्यामध्ये पैसे डिपॉझिट करायला सांगायचं. याच्यामध्ये एक एक्स वाय झेड आरोपी अजूनही फरार आहे, त्याला देखील आपण लवकरात लवकर अटक करणार आहोत. याद्वारे आपल्याला असं एक आवाहन करण्यात येत आहे की कोणीही असं कोणालाही अकाउंट ओपन करण्याला सहाय्य करू नये. ते अकाउंट कोणत्याही फ्रॉडसाठी उपयोगात आणलं जाऊ शकतं.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, धुळे, साक्री.